सो हे काय, तर तुमचा पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही चाललो आता वेकेशनसाठी. सो सर्व पोरं असते असे जमतायत. तर आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येईल. सो हा ब्लॉग नक्कीच कंटिन्यू बघा. Let's go. तर आता पोरं आल्यावर भेटूया. मित्रांनो, आपली गँग जमले असते असते आता. आपल्या आज दोन गाड्या आहेत, ही एक, ही एक आणि या गाड्या बघून तुम्ही ओळख समजू शकता किती पब्लिक असेल आज. सो फुल ऑन एन्जॉय होईल. आपल्या इथं असं पोरं जमतायत असते असते. पोरं अशी सुटसुटीतच झाले, सुटसुटीकच झालेत. इथे सहा पाच सहा सात जण आणि तिथे चार पाच जण उभे आहेत मस्तपैकी चिल मारतायत आता सध्या. कॅशर उमेश कॅशर. नो चलो, सब जण जा रहे हैं अभी मस्त से बॅग बिग भरेंगे आत अंदर. आपली बॅग, आमच्या दोघांचे कपडे जय आणि माझे आहेत. हो, बघूया जिथं जागा असेल तिथं भरूया हिला. आणि आपण कुठल्या गाडीत जाणार ते पण अजून आपल्याला फिक्स नाहीये. हो, बाबू याच्या गाडीत जायचं आपल्याला. आता चांगले सुखरूप जाऊ दे ट्रिप. गणपती बाप्पा. तर या गाडीत पण ऑलमोस्ट बसले सर्व आणि आम्ही आता जाणार या गाडीमध्ये. तर कुठल्या गाडीत ते अजून काय फिक्सच नाही आमचं.
हे कोणत्या
चलो चलते है. बाकी तर सर्व त्या गाडीत आहेत आणि आपण या गाडीत आहेत आता. सो आज आपण पहिल्यांदा फर्स्ट टाइम टनल मधना. तर समोरच टनल आहे.
चार किलोमीटरच आहे, चार किलोमीटर.
मागे जाऊ मग.
फर्स्ट टाइम टनल यूज करणार आहे आम्ही.
हा, ते मग त्या दाखव, या डोंगरच्या डायरेक्ट मागे
इथे नाही, इथे राजधानी फोटो काढले, इथे राजधानी फोटो काढले.
डायरेक्ट पनवेल मध्ये आम्ही निघणार डायरेक्ट.
पलीकडे जाऊ. हे काय चालले गाडी उभी बघ समोर.
मस्त फर्स्ट टाइम एंट्री मारतोय आम्ही आता. कसं आहे बाबा बघूया. एंटर करतोय आम्ही आता
लाईट चालू कर डायरेक्ट.
टनल मध्ये एंटर केलंय आम्ही आता मस्त. हो हो
हा
हा. रोड बघा, रोड बघा,
छोट्या छोट्या गाड्या आहेत तिथे. हे काय रस्ता काय चांगला नाही का ह्यो?
फुल कालो कालो फुल कालो.
अलिबाबाच्या गुफेमध्ये आलो आम्ही.
पोहोचलोय आम्ही फायनली पनवेलच्या हद्दीमध्ये.
पनवेल, फायनली पनवेल.
फायनली पनवेलला हा टनल बाहेर निघतोय. थोडं काम बाकी अजून रस्त्याचं. हो,
काढा इथे, इथं फोटो काढायचे का?
इथं नाही,
डायरेक्ट पलीकडे आलोय आम्ही.
नाही, हे बघ, इथून काढा, इथून हे बघ इथं. हा बघ, इथे इथे थांबव.
एक नंबर.
मस्त पैकी आहे.
फायनली आम्ही पनवेल मध्ये पोहोचलोय. ही आमची गाडी आणि आम्ही टनल पार केलंय आता. एक नंबर व्ह्यू आहे. आता इथं थोडा फोटो सेशन होईल मस्तपैकी.
तर मित्रांनो, आता आम्ही निघतो इथून. आपली गँग अर्धी गेले पुढे आणि आम्ही आलोय पनवेलच्या रोडने. आता पनवेल टू डायरेक्ट अलिबाग फुल सुसाटमध्ये जाणार. सो आपल्याला गाडी भेटले, आपली गँग. तो गाईज, आम्ही पोहोचलो आता अलिबागमध्ये.
काहीतरी फोटो काढायला बरं वाटेल ना जरा.
दोन्ही गाड्या आल्यात. आम्ही थोडा लेट झालो यायला. अनिल बा, ठीक बा. सो गाईज, आता आम्ही बघ पोहोचलोय आणि आता बघूया रिसॉर्ट वगैरे कुठं भेटतो की. आता ह्या रिसॉर्टला एकदा व्हिजिट करू, नाही तर इथे असं बघूया कुठेतरी. सो बघूया, रिसॉर्ट भेटल्यावर तुम्हाला भेटतो. गाईज, आम्ही पोहोचले आता आपल्या रूमवर. आम्ही इथे असा रूम बघितलाय, छान सुंदरसा, बघू शकता तुम्ही. आपल्याला सर्वांना एकच रूम घेतलाय. हा मोठाच्या मोठा स्पेस आहे, खूप मोठा सिटिंग एरिया इथे. अँड इकडे पण असं आहे ओपन आणि खाली गार्डन आहे थोडा. आपण आलो आता मच्छी मार्केटमध्ये अलिबागच्या. सो सर्व पोरं आहेत, गाडी पण आम्ही पार्क केले इथे. आता समोरच मच्छी मार्केट आहे. सो चाललोय आम्ही तिथे आणि भूक पण खूप लागले, तर बघूया काय नाश्ता भेटला तर नक्कीच नाश्ता करू. गाईज, आम्ही आलोय मच्छी मार्केटमध्ये आता. घे ना. सो आज आम्ही मच्छी मार्केटला आलोय, बघू शकता तुम्ही. पापलेट पापलेट सुरमई सब कुछ है इधर. हो, आपले गँग बघू. Final deal. And आम्ही घेतलाय बोंबील, बोंबील पण घेतलाय अँड इथं पापलेट. सो गाईज, आमची मच्छी वगैरे घेऊन झाले आता. आता आम्ही चाललो आहे फ्राय करायला. इकडे एक बीचवर काकी आहेत, त्यांच्याकडे फ्राय करायला देणार आहेत आम्ही. हो, सर्व इथे आज जमले जातं परत. आपण तर तिकडे मच्छी तर तिकडे काकींकडे बनवायला दिले आपण बीच साईडला. तर चिकन आपण बनवतोय आपल्या घरी इथेच रूमवर. सो इथे सगळे पोरे बसलेत चिकनसाठी. चिकन मस्त आता चॉपिंग वगैरे करायचा, कांदा वगैरे, आणि मस्त चिकन बनवायचं आहे. मिक्सर वगैरे सर्व लागलाय.
दे पटापट कापू दे, दे ना जे टाइमपास नको ना.
मस्तपैकी चिकन चालू आहे इथं. चिकनची रेसिपी फुल चालू आहे, फुल रेसिपी चालू आहे इथे. हे कुठे आहे? तिथंच आहे का नक्की बघूया, आपल्याला माहित तर नाही.
हां, इथे ते. सो मस्त आम्हाला किचन दिला इथं रूम मालकाने. दिने आता खूप खूप दिने आता कांदा फ्राय चालू आहे. आणि या साईडला काय आहे?
बॉईल चणे शेंगदाणे.
सो इथं सर्व गँग बसले आपले आता. अँड आपण जाऊन एकदा चिकन बघूया कसं झालंय कसं नाही ते. वास तर एकदम भारी येतोय, गावठी चिकन आहे एकदम आपल्याकडे. सो पटापट जाऊया. हा हा फुल रेडी हो रहा है. सो गाईज आपला स्टार्टर आलाय, पापलेट आहे, सुरमई आहे आणि बोंबील आहे.
अरे फ्लॅश चालू आहे.
एकदम भारी वास येतोय. सो सर्व इथे आहेत आता, फोटोज वगैरे काढतायत मस्त.
ए फ्लॅश कशी काय चालू होते आयफोनची? इथं फ्लॅश आहे.
<laughs> सो फटाफट फटाफट याला संपूया. आलोय, जेवण वगैरे झालं आमचं. सो आम्ही आलोय जरा फिरायला, कारण का जास्त हेवी जेवण झालं आमचं. हे कुत्रे आम्हाला त्रास देत आहे, खूप त्रास देतात आम्हाला कुत्रे. सो परत आम्ही आलोय आपल्या परतीच्या वाटेला. सो आम्ही चाललो आता परत आपल्या रूमवर.
तू रस्ता क्रॉस
केले क्रिकेट स्टार्ट, जेवण वगैरे झालंय, सर्वांचा पोट एकदम टाईट झालंय. सो आम्ही केलंय क्रिकेट स्टार्ट. आता
तो पेन का टाकतोय?
सर्व रूमवर आले आणि फुल मस्ती चालू आहे, फुल मस्ती. कोणाच कोणाला झोपून ना तिथे.
आमचे दोन आमचे दोन आहेत, आमचे दोन आहेत, आमचे दोन आहेत.
So hey guys, good morning. आम्ही आलो आता बीचवर. आज आमचा दुसरा दिवस आहे अँड पोरं इथं मस्त क्रिकेट खेळतात आपली. सो आम्ही आलो आधी चाय पितो आधी. सो चाय पिऊन झाल्यावर मग आम्ही जाणार, आम्ही पण जाणार क्रिकेट खेळायला. सो बघूया, काही वाईब आहे बीचवर क्रिकेट, फुल ऑन वाईब. तर आता आलो आम्ही बीचवर. आपण तर आतमध्ये चाललो नाही, पण ही सर्व पोरं जाणार आहेत आता आतमध्ये. बघा जिने आता कुठं गेलाय, समुद्राच्या लाटांमध्ये चाललाय.
ए बाबू, ही नोट घेऊन जा ना.
गाईज, नाश्ता करणे बुर्जी पाव अँड कालची राहिलेली थोडी मच्छी होती आमची, सो तेच आम्ही आता खाणार. भाकरी घेतोय, भाकरी आणि मच्छी, बुर्जी पाव, मस्त कॉम्बिनेशन, एकदम बेस्ट. चलो या खाऊन झाल्यावर. तो काय, आता आम्ही निघतो इथून. नाश्ता वगैरे सर्वांचा झाला आता. फोटोज वगैरे खूप क्लिक केले त्यांनी फोटोज. सो फटाफट फटाफट निघूया अँड बघूया आता कुठे जेवायला थांबायचं आहे ते. सो जिथे जेवायला थांबू तिथे तुम्हाला भेटतो. So bye bye.